ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्राव हद्दीतील राष्ट्रीयकृत बँकेचे एटीएम फोडले, चोरट्याच्या तपासासाठी चक्रे गतिमान. इचलकरंजी ते सांगली फाटा या मुख्य रस्त्यावर असणाऱ्या शिरोळ तालुक्यातील यड्राव हद्दीतील एका राष्ट्रीयकृत बँकेचे एटीएम फोडून अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपये लंपास केल्याची घटना बुधवारी उघडकीस आली. सांगली जिल्ह्यात देखील अशाच प्रकारची चोरी झाली असल्याने हे दोन्ही चोरीचे प्रकार एकाच चोरट्यानं केला असल्याचा कयास पोलिसांनी व्यक्त केला.
घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की यड्राव हद्दीत मुख्य मार्गालगतच एका राष्ट्रीयकृत बँकेचे एटीएम मशीन आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान चोरट्यांनी चारचाकी वाहन घेऊन येथे एटीएम मशीन कटरच्या सहाय्याने फोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. तर अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना केल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, शहापूर व शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. नेमकी या एटीएममधून किती रक्कम लंपास करण्यात आली आहे याची अधिकृत माहिती नसली तरी घटनेची नोंद करण्याचं काम शहापूर पोलीस ठाण्यात सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.